सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण पल्लवी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव ऐकणार आहोत. हा अनुभव जो कोणी ऐकत असेल तो खरंच खूप भाग्यवान आहे, कारण हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला स्वामी महाराजांची शक्ती आणि स्वामी कसे आपल्या भक्तांना साथ देतात हे कळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्तांनी आज बघावा. चला तर मग वेळ न लावता या ताईंच्या शब्दात या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम आणि सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील प्रत्येक प्रसंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी स्वामी सेवेत कशी आले, स्वामी सेवेत आल्यानंतर माझ्या जीवनात काय काय बदल झाले ते सर्व काही सांगत आहे. माझे नाव पल्लवी, मी पुणे जिल्ह्यातील रहिवासी आहे. स्वामी भक्तांनो, आज अगदी डोळे पाणावले आहे आणि हात थरथर कापत आहे. प्रत्येक शब्द न शब्द सांगताना प्रत्येक क्षण डोळ्यासमोर उभा राहत आहे. स्वामी भक्तांनो, अनुभव सांगण्याचं एकच कारण आहे की माझ्यामुळे एक तरी स्वामी सेवेकरी घडावा आणि जे कोणी सेवेकरी आहे त्यांना स्वामींवरती अगदी खूप विश्वास निर्माण व्हावा यासाठी मी हा अनुभव शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी लहानपणापासूनच स्वामींच्या सेवेत नव्हते. मी जेव्हा अकरावी बारावी होते त्यावेळेस माझी एक मैत्रीण होती, ती स्वामींची सेवा करायची. तिच्या घरचे हे स्वामींचे खूप निस्सीम भक्त होते. मी त्यांच्या घरी कायम जात असायची आणि मी त्यांच्या घरी दिवस दिवस राहत असायची. त्यामुळे ते काकू ज्या काही आरती स्तोत्र मंत्र म्हणायचे ते माझ्या कानावरती पडायचे आणि मी माझ्या मैत्रिणीला विचारायचे की या काय करत आहे, कुठल्या देवताची भक्ती करतात. त्यावेळेस काकू म्हटल्या, का गं, हे श्री स्वामी समर्थ महाराज आहे, यांची सेवा ही खूप सोपी आहे, तू देखील करू शकते. पण मी म्हटलं की यांचं खूप कडक असतं, आई म्हटली होती यांना नॉनव्हेज वगैरे काही एक चालत नाही. तर काकू म्हटले, असं काही नाही, तुझी भक्ती ही जर खूप मनापासून असेल तर ती स्वामींपर्यंत पोचते आणि तू जर मांसाहार करत असेल तरी देखील तू स्वामी सेवा करू शकते. ज्या दिवशी तुझ्या मनातून मांसाहार करण्याची पूर्ण इच्छा नष्ट होईल त्या दिवशीच तू मांसाहार बंद कर, तोपर्यंत मांसाहार करून देखील तू स्वामी सेवा करू शकते. असं त्यांनी ज्यावेळेस सांगितलं ना त्यावेळेस मला कुठेतरी वाटलं की आपण देखील हे करायला पाहिजे. म्हणून मग मी फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचे. असं माझ्यापुढे एखादं संकट आलं, आता कुठलाच मार्ग मिळत नसायचा, त्यावेळेस मी स्वामींना हाक मारायची. तेव्हापासून एक आराध्य दैवत माझे स्वामी आई बनले होते. मग माझे शिक्षण आणि बारावीनंतर मी आणि माझी मैत्रीण ह्या आम्ही वेगवेगळ्या कॉलेजला गेलो. तिने दुसरीकडे ॲडमिशन घेतलं आणि आमच्या परिस्थितीमुळे माझं बी एस सीला ॲडमिशन झालं. मी बी एस सी करू लागले आणि माझी मैत्रीण ती जी होती जिच्यामुळे मी स्वामींची सेवेकरी बनले, तिने इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं होतं. आता आमचे प्रवास अगदी वेगळे झाले होते आणि या काळामध्ये मला दुसऱ्या देखील मैत्रिणी मिळाल्या, पण तिच्यासारखी मैत्रीण अगदी भेटलीच नाही. तेव्हापासून मग मी घरी देखील स्वामींचा फोटो वगैरे आणला आणि स्वामीचरित्राचे तीन अध्याय आणि अकरा माळी जप हे करू लागले. अकरा माळी जप मला बसून कधीही झाला नाही. मी तीन अध्याय सकाळी वाचायची आणि त्यानंतर अकरा माळी प्रवासामध्ये वाचायची, कारण आमचं कॉलेज हे लांब असल्यामुळे माझा बसचा प्रवास होता. मग बसमध्ये बसल्यानंतर मनामध्ये श्री स्वामी समर्थ हा मंत्र चालू होता. जप युनिट काउंटर मी हातामध्ये ठेवलं असायचं. मग अकरा माळी जप मी करायची. अशी माझी सेवा ही स्वामींची सुरूच होती. त्या दरम्यान काय झालं, माझं कॉलेज देखील कंप्लीट झालं. मग एम एम एस सीला ॲडमिशन घ्यायचं होतं, तर घरचे म्हटले आता कशाला एम एस सीला ॲडमिशन घ्यायचं, एखादा मुलगा बघून हिचं लग्न करून टाकूया असं घरचे म्हटले. त्यावेळेस मला खूप वाईट वाटायचं की नाही, मला शिक्षण पूर्ण कंप्लीट करायचं आहे. त्यावेळेस मी स्वामींना विनंती केली की स्वामी, मला आत्ताच लग्न करायचं नाही, मला मला शिक्षण कंप्लीट करून माझ्या पायावरती उभं राहायचं आहे, असं मी स्वामींना विनंती केली आणि खरंच तसंच झालं. माझं नकळतपणे एम एस सीला ॲडमिशन झालं. वडील म्हटले की जर चांगलं स्थळ आलं तर करून टाकू, पण तिचं शिक्षणही चालूच ठेवू असं म्हटले आणि माझं एम एस सी देखील कंप्लीट झाली. तोपर्यंत माझं लग्न झालंच नाही. आता एम एस सी कंप्लीट झाली आणि त्यानंतर जॉबची पूर्णपणे तयारी चालू होती. इंटरव्ह्यूही माझे चालू होते आणि इकडे स्थळ बघण्याचंही काम चालू होतं. आता महाराजांना विनंती होती की जॉब लागल्यानंतर मला माझं लग्न झालं तरी चालेल. आणि खरंच स्वामींच्या कृपेने गुरुवारीच मला एका छान कंपनीमध्ये जॉब मिळाला. आणि तेव्हा मला एक मुलगा बघण्यासाठी आला होता. घरच्यांनी सगळ्यांना सर्वांना पसंत होता, मलाही मुलगा पसंत पडला, सर्व काही व्यवस्थित होतं. आणि मग लग्नाची तयारी सुरू झाली. लग्नाची डेटही धरली आणि माझी मग आमच्या लग्नामध्ये सहा महिन्याचा गॅप होता. सहा महिन्यानंतर आमचे फोन वगैरे सुरू झाले. आम्ही त्यांचा स्वभाव देखील खूप छान होता, खूप म्हणजे खूप छान होता. आणि आमचे एक दोघं एकमेकांवरती खूप प्रेम जडले. सहा महिन्यात आम्ही नकळतपणे खूप एकमेकाच्या जवळ आलो आणि त्यानंतर सहा महिन्यानंतर आमची डेट म्हणजे ठरली होती आणि त्यानंतर लग्नाचा दिवस उगवला. हळदीचा कार्यक्रम खूप छान झाला. अगदी बारा वाजेपर्यंत हळद ही चालू होती. त्यानंतर लग्नाचा दिवस उजाडला आणि सकाळीच काय झालं की माझे जे आई होती ती पहाटे लवकर उठली, कारण रात्रभर तिला झोप ह्या प्रकारच नव्हता, कारण खूप टेन्शन असतं मुलीच्या आईवडिलांना. जोपर्यंत मुलगी वाटी लावत नाही तोपर्यंत टेन्शनच असतं. तसंच माझ्या आईला देखील खूप टेन्शन आलेलं होतं. पहाटेची वेळ होती, तीन वाजले असतील. अचानक आईचा आवाज आला. आई का बरं ओरडली म्हणून धावत पळत आम्ही सर्वजण गेलो तर माझ्या आईला खूप मोठा अटॅकचा प्रकार झाला होता, झटका आला होता. तिला लगेच ॲडमिट करण्यात आलं. आईला ॲडमिट केलं. सकाळी इकडं खूप मोठं टेन्शन, स्वामींचा सारखा धावा चालू होता. स्वामी काही करून वाचवा. माझ्या डॉक्टरांनी ए सी जी वगैरे काढला तर त्यात सांगितलं की यांना अटॅक आलेला आहे, खूप जबरदस्त अटॅक आला आहे, यांना लगेच ॲडमिट करावे लागेल आणि साठ हजाराचं इंजेक्शन लगेच द्यावं लागेल. इकडं लग्नाची तयारी, तिकडं आईचं हे. मग स्पष्टपणे सांगितलं की आज लग्न मी करणार नाही म्हणून. पण कसं हे शक्य होतं? आईकडे माझा सर्व जीव लागला होता. माझे वडील आणि ते सर्वजण रडत होते, मी देखील रडत होती. पण सर्वजण म्हटले की आता लग्नाची एवढी तयारी झाली आहे, स्वयंपाक देखील झालेला आहे, हाडी हळदही लागलेली आहे, आता लग्न पोस्टपोन करता येणार नाही, आईला हॉस्पिटललाच राहू द्या आणि इकडे पटकन थोडक्यामध्ये लग्न उरकून घेऊया असं सर्वजण म्हटले. माझं अक्षरशः नवरी असून देखील माझं तेथे काही एक लक्ष नव्हतं. सारखं हॉस्पिटलमध्ये माझं लक्ष होतं. पाच पाच मिनिटाला आईकडे कॉल मी करत होती आणि स्वामींचा सारखा धावा चालू होता. स्वामी मी तिथे नाही पण तुम्ही तिथे राहावं, तुम्ही तिथे राहून आईची काळजी घ्या, तिला सुखरूप बरे करा असं मी सारखी स्वामींचा धावा करत होते. लग्न कसं तरी उरकलं. लग्न झाल्यानंतर लगेचच मग मी हॉस्पिटलला गेली. हॉस्पिटलला गेल्यानंतर मी आईच्या नाडीवरती महामृत्युंजय मंत्राचा जप करू लागली आणि डॉक्टर तिथे येऊ देत नव्हते, कारण आई ही I C यूमध्ये होती. त्यानंतर डॉक्टर म्हटले की आता यांची तब्येत थोडीशी बरी आहे असं म्हटल्यानंतर थोडं बरं वाटलं. मग मी स्वामींचा धावा आणि हे चालूच होतं. सर्वजण म्हटले की तू आता इथे थांबू नको, तू जा म्हणे, आम्ही सर्वजण आहोत, आता आई व्यवस्थित आहे असं डॉक्टरांनी सांगितलं आहे. मग मी मा सर्वांनी बळजबरीने मला घरी पाठवलं. घरी गेल्यानंतर मी स्वामींना मुजरा केला आणि स्वामींना म्हटले की स्वामी तुमच्याशिवाय आम्हाला कोणीच नाही, आमचे माय बाप बंधू सर्व काही तुम्हीच आहात, तुम्हीच आमचा आधार आहात. आणि स्वामी भक्तांनो तुम्हाला सांगायचं विसरली, ज्या हॉस्पिटलमध्ये माझ्या आईला ॲडमिट केलं होतं तिथे एंट्री केल्याबरोबर मला स्वामींचा प्रचंड मोठा फोटो दिसला. त्या क्षणी वाटलं की नाही स्वामी तुम्ही इथे आला होतात आणि माझ्या आईला तुम्हीच साथ दिली आहे, माझी विनंती तुम्ही ऐकली असं त्यावेळी क्षणभर वाटलं आणि नकळतपणे डोळ्यातून खूप प्रचंड अश्रू वाहू लागले. आणि त्यानंतर मुजरा करून स्वामींना म्हटलं की स्वामी ज्या प्रकारे तुम्ही आईच्या सोबत होता तसेच कायम सोबत राहा. आणि थोड्याच दिवसात माझ्या आईला डिस्चार्ज मिळाला, आई एकदम व्यवस्थित झाली आणि सर्व काही व्यवस्थित झालं. आज मी खूप आनंदात खूप सुखी आहे आणि माझी आई जी काही वाचली ती फक्त आणि फक्त स्वामी कृपेमुळे, स्वामींच्या आशीर्वादाने आज माझी आई वडील देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले आहे आणि माझे मिस्टर हे देखील स्वामींना मानू लागले आहे. जे ज्या ज्या मिस्टरांची बायको ही स्वामींची सेवा करते ते ते जण प्रत्येकजण स्वामी सेवेमध्ये येत असतं. प्रत्येक बायकोची एकच इच्छा असते की आपल्या मिस्टरांनी देखील स्वामींना मानावे, त्यांची सेवा करावी, त्यांना आराध्य दैवत मानावं. आणि माझ्या मिस्टरांनी देखील तसंच केलं. माझी ही देखील इच्छा स्वामींनी पूर्ण केली. आज मी खूप सुखात आनंदात आहे आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण आहे. स्वामी भक्तांनो, त्यावेळेस आमच्या आईला कोणी वाचवलं असेल ते स्वामींनी वाचवलं. हा माझा आलेला हा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.